चंदनाच्या पाटावरी सोन्याच्या ताटामंदी मोत्याचा घास तुला भरवीते, तुला बघून कळी माझी लय फुलते. आ तुला बघून कळी माझी लय फुलते. तुमचं आमचं जमलं या चित्रपटातलं हे सुंदर असं गाणं. आणि अशी गाणी डोळ्यासमोर उभी राहिली की डोळ्यासमोर एक असं व्यक्तिमत्व उभं राहतं की जो विनोदाचा बादशाह होता, ते म्हणजे सुप्रसिद्ध विनोदी कलाकार दादा कोंडके. तुमचं आमचं जमलं हा चित्रपट सेन्सॉर बोर्डामध्ये गेला आणि वंदना विटणकर म्हणाल्या सेन्सॉर बोर्डाच्या की तो कळी शब्द काढून टाका. दादा कोंडके हजर जबाबी होते. कळी शब्द काढून टाकायचा मग टाकायचं कुठला तिथं? बरं, ते पुन्हा रेकॉर्डिंग करणं हे तितकं सोपं काम नसतं. मग असं म्हणू का तुला बघून कळा माझा लय फुलतो, ते किती किळसवाणं वाटेल. वंदना विटणकर जे समजायचे ते समजल्या आणि दादांच्या नादी न लागलेलं बरं म्हणून कळी या शब्दाला त्यांनी परवानगी दिली. असे अनेक दादा कोंडकेंचे किस्से जर तुम्हाला वाचायचे असतील तर मराठी साहित्याला नलिनीताई पाध्ये यांनी एक खूप अशी सुंदर अशी देणगी देऊन ठेवली, ती त्यांचं आत्मकथन एकटा जीव. दादा कोंडके यांनी हे सगळं कथन नलिनीताईंना सांगितलं आणि नलिनीताईंनी ते शब्दांकन केलं आणि मराठी साहित्याला एक बहुमोल देणगी मिळाली ती त्यांच्या या आत्मचरित्राची, ज्याचं नाव आहे एकटा जीव. आज आपण चर्चा करणार आहोत या एकटा जीव या पुस्तकाविषयी. भोर तालुक्यामध्ये इंगवली हे निसर्ग सौंदर्य लाभलेलं दादा कोंडकेंचं गाव. पण इंगवलीला फारसा राहण्याचा त्यांना योग आला नाही. काही चित्रपटाच्या शूटिंग सुद्धा त्यांनी इंगवलीला केल्या. मुंबईमध्ये जन्म झाल्यानंतर मुळात त्यांची जन्माची कथा त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात सांगितली आहे. ही खूप विनोदी कथा तुम्हाला त्या ठिकाणी वाचायला मिळेल की नको नको म्हणताना सुद्धा माझा जन्म कसा झाला आणि चार पाच मुलं मेल्यानंतर मी कसा जगलो याचं एक सुंदर कथा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. वडील बॉम्बे डाईंगमध्ये कामाला, चुलतेही त्या ठिकाणी कामाला. हळूहळू हे सगळं जीवन चालू असताना चुलत्यांनी साथ सोडली, साथ सोडली म्हणजे ते निधन पावले, त्याच्या पाठोपाठ वडील गेले, चुलती गेली, आई गेली आणि दादा हे मुंबईमध्ये एकटे पडले. काही वर्षांपूर्वी त्यांच्या घरामध्ये त्यांच्या मोठ्या भावाने बुलबुल तरंग नावाचं वाद्य आणलं होतं. दादा कोंडके ते चोरून वाजवायचे आणि हे बुलबुल तरंग त्यांच्या आयुष्याच्या साथीदार असं ठरलं की मारामाऱ्या करत असताना, म्हणजे दादा कोंडके या नावाप्रमाणे मारामाऱ्या करत असताना, नाव जरी कृष्ण असलं, कारण कृष्णाष्टमीचा त्यांचा जन्म होता, पण त्यांना दादा म्हणायचे. मग दादागिरी करत त्यांचं काही आयुष्य गेलं. दारूचा धंदा केला. दारूचा धंदा करत असताना ते दारू कधी प्यायले नाहीत. त्याचं कारण असं होतं की दारू बनवणं हा किती किळसवाना प्रकार आहे हे त्यांना माहीत होतं, त्यामुळे त्यांनी दारूला कधी स्पर्श केला नाही. हे सगळं चालू असताना श्रीकृष्ण बँड पथकाशी त्यांची ओळख झाली आणि त्या बँड पथकामध्ये त्यांनी काम करायला सुरुवात केली. त्या बँड पट पथकाच्या मालकाने कास्य तरंग नावाचं वाद्य कोण वाजवेल का असं विचारल्यानंतर दादा कोंडकेंनी ते वाजवून दाखवलं आणि पाच रुपये जिंकले. त्या कास्य तरंगामुळे श्रीकृष्ण बँड पथकामध्ये ते तरले, टिकले आणि तिथून या सृष्टीमध्ये पहिलं पाऊल दादा कोंडकेंचं पडलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हळूहळू मग हे सगळं चालू असताना दादागिरी चालू होती, दारूचा धंदा चालू होता, बँड पथक चालू होतं आणि हे सगळं करत असताना बँड पथकाच्या जवळ प्रजा जनता दलाचं ऑफिस होतं, त्या काळचा मोठा पक्ष. आणि या जनता पक्षाचं जनता कला पथक नावाचा एक वेगळा विभाग होता आणि त्या विभागाला दादा कोंडके जॉईन झाले. दादा कोंडके आपल्या आत्मचरित्रामध्ये म्हणतात की मी, निळ्या, निळ्या म्हणजे निळू फुले आणि रामनगरकर आम्ही तिघच पथकामध्ये कफल्लक होतो, बाकी सगळी श्रीमंत घरातली माणसं. आणि या कला पथकामध्ये आमचं काम त्या ठिकाणी चालू झालं. पहिल्यांदा या कला पथकामध्ये कुणाला कुणाचा मेळ नाही या लोकनाट्यामध्ये दादा कोंडकेंनी काम केलं. हे काम चालू असताना असा एक प्रसंग आला की निळ्या म्हणजे निळू फुले घाटकोपरला एका प्रयोगाला, पुढारी पाहिजेच्या प्रयोगाला उपस्थित काय राहिले नाहीत आणि त्या प्रयोगाला ऐन वेळचं म्हणून दादा कोंडकेंना काम करायची संधी मिळाली. रामनगरकरांनी त्यांना रेटून नेलं आणि हळूहळू निळ्या अनुपस्थित राहायला लागला आणि दादा कोंडकेंचं व्यक्तिमत्व हे घडत गेलं. हे सगळं चालू असताना पुढं जनता दल जनता दलाचे दोन विभाग झाले, त्यात जनता कला पथक बंद झालं. आता करायचं काय हा प्रश्न होता आणि त्यांचा एक जोडीदार होता तुकाराम शिंदे नावाचा, पेटी मास्तर होता. ते तुकाराम शिंदे म्हणले, दादा तुम्ही स्वतःचीच का नाही पार्टी काढत? आणि मग दादा कोंडकेंनी दादा कोंडके आणि पार्टी नावाने पार्टी चालू केली. वसंत सब सबनीसांचा छपरी पलंग होता असं काहीतरी त्याचं नाव होतं. तर त्या छपरी पलंगाचा जो वग होता त्याला विच्छा माझी पुरी करा यामध्ये त्यांनी तो चालू केला. त्याच्यामध्ये ती जी नटी असते ती त्या छपरी पलंगाची इच्छा धरते आणि त्याच्यावरून ते विच्छा माझी प्र पुरी करा हे वगनाट्य दादा कोंडकेंनी चालू केलं आणि अख्ख्या महाराष्ट्राला दादा कोंडकेंची ओळख झाली ती विच्छा माझी पुरी करा या प्रयोगाने. आता हे विच्छा माझी पुरी कराचं जे प्रयोग होते ते महाराष्ट्रभर इतके गाजले की पैसा, यश, प्रसिद्धी हे सगळं दादा कोंडकेला मिळालं ते विच्छा माझी पुरी करायच्या प्रयोगामुळं. आचार्य अत्रे, माननीय बाळासाहेब ठाकरे अशी मातब्बर आणि त्या काळची प्रतिष्ठित मंडळी विच्छा पाहायला यायची. विच्छा माझ्या माझी पुरी करायचे अनेक विनोदी किस्से त्यांच्या एकट्या जीवच्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी सांगितलेले आहेत. अतिशय विनोद पद्धतीने भरलेलं नलिनीताईंनी अतिशय सुंदर पुस्तक दादा कोंडकेंच्या जीवनावरती रेखाटलेलं आहे, एकटा जीव नावाचं. आता असं सगळं चालू असताना दादा कोंडकेंची दारू प्यायला बंदी, त्याबरोबर पत्ते खेळायला बंदी, नाशिकला इच्छा माझी पुरी करायचा प्रयोग होता. आणि झालं असं की त्या ठिकाणी दारूचं आणि पत्त्याचं प्रमाण वाढतंय असं दादांना लक्षात आलं आणि नाशिकला त्यांनी इच्छा माझी पुरी करा हे प्रयोग बंद करून टाकले. आता करायचं काय हा प्रश्न होता. आशाताईंनी दादा कोंडकेंना बाबांकडे नेलं. बाबा म्हणजे त्या काळचे ज्येष्ठ भालजी पेंढारकर, आणि भालजी पेंढारकरांनी दादांना त्यांच्या चित्रपटामध्ये प्रथम काम करायची संधी दिली. तो चित्रपट म्हणजे तांबडी माती. तांबडी माती मात्र त्यावेळेस चालला नाही. आता करायचं काय, एका बाजूला विच्छा बंद केलं, तांबडी माती फ्लॉप झाला, आता करायचं काय हा प्रश्न होता. बाबांनी विचारलं, काय चिरंजीव आता काय ठरवलंय, काही पैसे आहेत का तुमच्याकडं? दादा म्हणले, माझ्याकडे बाबा एवढे एवढे पैसे आहेत. बर, एक चित्रपट काढा, जर तो चालला नाही तर पैसे मी देईल आणि चालला तर मग यश तुमचं. याच्यावर दादा कोंडके घाबरत घाबरत तयार झाले आणि त्यांनी पहिला चित्रपट सिनेसृष्टीवरती सादर केला, तो म्हणजे सोंगाड्या. सोंगाड्या या चित्रपटाच्या एवढ्या आठवणी दादा कोंडकेंनी आपल्या आत्मचरित्रात सांगितल्या की मराठी चित्रपटाला कोणी काडीची किंमत देत नव्हतं. म्हणजे बाबांनी सांगितलं भानुविलास थिएटरला, बापटांचं थिएटर होतं पुण्यामध्ये, की हा चित्रपट लावा. बापट तयार नव्हते कारण मराठी चित्रपट कोण पाहत नव्हतं. पण सोंगाड्या हा चित्रपट भानुविलास थिएटरला पुण्यामध्ये तब्बल सत्तावीस आठवडे चालला. त्यानंतर मुंबईला कपूर नावाचं कुणी माणूस होता, त्याचं कोहिनूर थिएटर होतं, तो काही चित्रपट लावे ना. बाळासाहेब ठाकरेंकडं प्रथम त्या ठिकाणी दादा कोंडके गेले. बाळासाहेब ठाकरे त्यांचे सगळे कार्यकर्ते कोहिनूरच्या कपूरला भेटायला गेले. कपूरला तिथून उचलला आणि जोपर्यंत हा चित्रपट संपत नाही, जितका चालेल तितका चालेल, तोपर्यंत तू थिएटरला यायचं नाही असं स्पष्टपणे ठाकरे साहेबांनी सांगून टाकलं. आणि कोहिनूरला मुंबईच्या थिएटरला हा चित्रपट, सोंगाड्या चित्रपट तब्बल सदतीस आठवडे चालला. सोंगाड्या या चित्रपटाला एवढं यश मिळालं, एवढी प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर जी दादा कोंडकेंची ती चित्रपटांची रांग लागली, सलग नऊ चित्रपट ग्रीनिच बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेला हा एकमेव मराठी अभिनेता आहे असं म्हटलं तर वावगं ठर ठरणार नाही. म्हणजे बावळटपणा असून सुद्धा नाना कळा कशा अंगामध्ये असतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे दादा कोंडके आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवातीला सोंगाड्याच्या वेळी दादा कोंडकेंची वेशभूषा तयार करताना भालजी पेंढारकर म्हणाले, त्यावेळी चंद्रकांत सूर्यकांतचा जमाना, दादा कोंडकेंना वाटायचं आपण छान दिसलं पाहिजे, पण तसं काही झालं नाही. बाबांनी म्हणजे भालजी पेंढारकरांनी त्यांची वेशभूषा तयार केली लांब नाडी आणि हाफचड्डी, पण ती इतकी गाजली की त्यानंतर प्रत्येक चित्रपटाच्या मुहूर्ताला दादा कोंडके तीच पॅन्ट घालून लांब नाडीची त्यांनी ते प्रत्येक चित्रपटाचे मुहूर्त पार पाडले. एवढं त्यांच्या वेशभूषावरती दादा कोंडकेंनी प्रेम केलं आणि ही वेशभूषा आपल्याला चांगली माहिती आहे. यानंतर त्यांचे एक एक चित्रपट यायला लागले. सेन्सॉर बोर्डाचं आणि दादा कोंडकेंचं मुळीच जमलं नाही. एकदा अंधेरी रात में दिया तेरे हाथ मेचा प्रसंग दादा कोंडकेंनी फार छान पद्धतीने त्या आत्मचरित्रामध्ये सांगितलंय की बाबा दिया दिया हा शब्द म्हणले काढून टाका, अंधेरे रात में दिया तेरे हाथ में. दादा कोंडकेंनी सेन्सॉर बोर्डाला चक्क व्याकरण शिकवलं की बाबा दला जर पहिली वेलांटी असेल दिया तर ते रस्व, दुसरी असेल तर ते दीर्घ दीर्घ आणि दिया जी पहिली वेलांटी असेल तर दिवा, दुसरी वेलांटी असेल तर दिलं. मी पहिली वेलांटी दिलेली आहे याचा अर्थ दिवा म्हणजे अंधेरी रात्रीमध्ये दिवा काम करतो अशा पद्धतीचा अर्थ दादा कोंडकेंनी सेन्सॉर बोर्डाला सांगितल्यानंतर सेन्सॉर बोर्डाने बेशक परवानगी दिली. सेन्सॉर बोर्ड आणि दादा कोंडकेंचे चित्रपट हे विळा भोपळ्याचं नातं होतं. पण दादांचं म्हणणं असं होतं की सेन्सॉरला चित्रपट अडकल्याशिवाय तो चालत सुद्धा नाही. त्यामुळे दादा कोंडकेंचे सगळे चित्रपट चाललेले आपल्याला पाहायला मिळतात. असं व्यवस्थित जीवन व्यतीत अस चालू असताना एकटा जीवच हे या आत्मचरित्राचं नाव का असावं? एका बाजूला माणूस भरपूर यश कमवतो, पैसा कमवतो, प्रसिद्धी कमवतो, पण दुसऱ्या बाजूला हा माणूस मात्र एकटाच राहतो. तसं म्हणायला गेलं तर अनेक लव्ह ब्रेक्स दादांना त्यांच्या जीवनामध्ये मिळाले. सुरुवातीला असं म्हणतात की दादा कोंडकेंचं लग्नच झालं नव्हतं, ही साफ खोटी गोष्ट आहे. नलिनी नावाच्या मुलीबरोबर दादा कोंडकेंचं लग्न झालं, पण विच्छाच्या प्रयोगामुळे दादा बाहेर आणि नलिनी घरी, त्यात त्यांचा वाद झाला आणि त्यात त्यांचा घटस्फोटही झाला. पाहिजे ते दादा कोंडकेंनी नलिनीला देऊन टाकलं. त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये नीला आली. त्यापूर्वी त्यांच्या आयुष्यामध्ये आशाताई आल्या. आशाताई दादा कोंडकेंना म्हणतात की आपण लग्न करूयात दादा. इतकं त्यांचं जवळचं रिलेशन तयार झालेलं होतं. पण साधारण सहासष्ट सदुसष्टचा हा काळ होता. पण आशाताईंनी दोन अटी घातल्या की बाबा मी कोंडके आडनाव लावणार नाही, अशी एक अट होती. आणि असे एक दोन अटी आशाताईंनी घातल्या. पण नेहमीप्रमाणे दादा कोंडके बाबांच्याकडे गेले, भालजी पेंढारकरांकडे. भालजी पेंढारकरांनी अतिशय उत्तम सल्ला दिला की दादा तुला तिच्या घरचं नोकर होऊन राहायचंय का? दादा कोंडकेंनी याच्यातून काय समजायचं ते समजलं आणि स्पष्ट आशाताईंना नकार दिला. त्यानंतर आशाताईंचे आणि दादा कोंडकेंचे जे व्यावसायिक संबंध होते चित्रपटातल्या गाण्यांविषयीचे ते चांगले राहिले. पण त्यानंतर आशाताईंनी पुढे आर डी बर्मन यांच्याबरोबर ती लग्न केलेलं दादा कोंडके त्या आत्मचरित्रामध्ये तो किस्सा अतिशय चांगल्या पद्धतीने वर्णन करू सांगतात. त्यानंतर चित्रपटांच्या निमित्ताने त्यांच्या जीवनामध्ये उषा चव्हाण आल्या. उषा चव्हाण किती काळ राहिल्या, मी उषा चव्हाणला कशा पद्धतीने सांभाळलं, तिच्या मुलांना कसं सांभाळलं, हळूहळू उषा चव्हाण कशा बाहेर पडत गेल्या, अशा अनेक गोष्टी उषा चव्हाण यांच्याविषयी सुद्धा दादा कोंडके सांगतात. हे सगळं आयुष्य जगत असताना आणि आयुष्य एका विशिष्ट किनाऱ्याला हळूहळू जात असताना दादा कोंडकेंना स्वतःचं कुणीतरी असावं अशी फार इच्छा होती. पण स्वतःचं असं त्यांना कुणीच नव्हतं.
होता. विजय कोंडकेंविषयी ते सांगतात की विजय कोंडकेंना पण पिक्चर करायची हौस झाली. माझ्याकडं गुजरातीचा एक रिमेक आला माहेरची साडी करण्यासाठी, मी तो विजय कोंडकेला देऊ केला. विजय कोंडकेंनी तो केला आणि माहेरची साडी किती चालला हे आपल्याला माहिती आहे. खरं तर माहेरची साडी हा चित्रपट दादा कोंडकेंनी विजय कोंडकेला दिला होता. विजय कोंडकेंच्या नावावरती बरंच काही करून टाकलं, सह्यांचे अधिकार दिले, पण त्यानंतर विजय कोंडकेने स्वार्थीपणाने सगळं स्वतःच्या नावावर कसून करून घेतलं आणि दादा कोंडकेंना कसं फसवलं हे सुद्धा दादांनी आपल्या आत्मचरित्रापणे अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांविषयी अतिशय प्रामाणिक मत दादा कोंडकेंचं होतं. ते म्हणतात की बरं झालं मी नायगावला जन्माला आलो, शिवाजी पार्कला जन्माला आलो असतो तर एखादा अधिकारीच झालो असतो. ते म्हणतात की बाबा हा शेतकरी वर्ग आहे, सुशिक्षित सुशिक्षित म्हणजे काय, तुम्ही मास्टर ऑफ आर्ट्स देता. एखाद्या शेतकऱ्याने जर त्याच्या शेतामध्ये एकरामध्ये शंभर टन ऊस घेतला तर त्याला मास्टर ऑफ ऊस अशी का पदवी देत नाही, असा प्रश्न दादा कोंडके विचारतात. म्हणजे प्रामाणिकपणाने कष्ट करणाऱ्याच्या पदरामध्ये हे का नाही याची खंत दादा कोंडकेंना वाटते. अशा पद्धतीचे अनेक किस्से दादा कोंडकेंच्या या एकटा जीव या पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. असं म्हणतात की विनोदाला कारुण्याची झालर असते, तशा पद्धतीचं हे आत्मचरित्र आहे. म्हणजे भरपूर हसायला तर येतच, पण हृदयाला चटका लावून जाणारं दादा कोंडकेंचं एकटा जीव नावाचं आत्मचरित्र आपल्याला पाहायला मिळतं. दादा शेवटी म्हणतात की मला आता उतार वयात सुद्धा लग्न करूशी वाटतं, कारण माझं म्हणून कुणीतरी मला सांभाळणारं पाहिजे. पण बऱ्याच जणी तयार झाल्या त्या दादांच्या पैशाकडे बघून, मग दादांनी ते सुद्धा बंद केलं. आणि एखादा गिरणी कामगार सुटला की स्वतःचं कष्ट विसरून तो एका सुखद भावनेने घरापर्यंत जातो की घरी माझी बायको आहे, मुलं आहेत, मी कुणाकडे जाऊ, मी शेवटी एकटाच राहिलो. आणि आत्मचरित्राच्या शेवटी दादा कोंडके म्हणतात बघा, माझं दुःख एकटेपणा मी सहसा कुणाला जाणवू देत नाही, त्यामुळे मी एकटा मजेत जगतो, अशी बऱ्याच जणांची समजूत आहे. एकटेपणाच्या बदल्यात देवानं मला पैसा, प्रसिद्धी, यश भरपूर काही दिलं. सर्वांनाच आयुष्यात मनासारख्या गोष्टी मिळत नाहीत अशी मी स्वतःचीच समजूत घालत असतो. पुढल्या जन्मी देवानं मला पैसा, प्रसिद्धी, यश यातलं काही नाही दिलं तरी चालेल, पण एकटेपणा देऊ नये. माझी म्हणता येतील अशी चार माणसं द्यावीत, हीच माझी इच्छा. अतिशय सुंदर आणि लालित्यपूर्ण नलिनीताईंचे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत. अतिशय सुंदर पद्धतीचं हे आत्मचरित्र दादा कोंडकेंचं पाहायला मिळतं. आवर्जून वाचा, नक्की वाचा. एका प्रसिद्ध हजरजबाबी विनोदी कलाकाराचं पडद्यापाठीमागचं आयुष्य कसं असतं, त्याचा आयुष्याचा खडतार प्रवास कसा असतो, हे या सगळ्या या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत. विशेष गोष्ट सांगायची राहून गेली की दादांना गाण्यांचे मुखडे कसे सा सुचायचे हे देखील या पुस्तकामध्ये फार छान पद्धतीने वर्णन करून सांगितले. मी शिकारीला गेलो आणि पाऊस पडायला लागला वळवाचा आणि मला गाणं सुचलं, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गेळं, आला थंडीचा महिना, झटकन शेकोटी पेटवा, मला लागलाय ठसका, मधाचं बोट कुणी चाटवा. हे गाणं मला शिकारीला कसं सुचलं याचे खूप छान किस्से या पुस्तकामध्ये, अनेक किस्से, एक ना अनेक किस्से त्यांनी सांगितलेले आहेत आणि स्वतःचा जीवन प्र प्रवास त्यांनी या ठिकाणी अधोरेखित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेवटी एकच विनंती करेन, नक्की वाचा दादा कोंडके यांचं एकटा जीव. पुन्हा भेटूयात नवीन पुस्तकासह, तोपर्यंत धन्यवाद.